गब्बर या नावानं व्हायरल होणाऱ्या पत्रानं सध्या पोलीस दलात खळबळ उडाली. या पत्रात ग्रामीण हद्दीतील बिडकीन पोलीस ठाण्यात गैरव्यवहाराचा अड्डा बनला असा आरोप देखील करण्यात आला आहे. विशेष म्हणजे सदर पत्र पोलीस महासंचालक कार्यालयाला उद्देशून लिहिले गेले आहे.
व्हायरल होत असलेल्या पत्रावर 17 जानेवारी 2024 या तारखेचा टपाल विभागाचा शिक्का आहे. या पत्रात नमूद असलेल्या बाबी धक्कादायक असल्या तरी त्या कितपत तथ्य आहे याबाबत शंका असल्याची चर्चा पोलीस दलात सुरू आहे. अर्जात नमूद असल्याप्रमाणे बिडकीन पोलीस ठाण्याच्या निरीक्षक, कर्मचारी यांच्या माध्यमातून हप्तेखोरी वाढली आहे. यास जिल्ह्यातील बडी राजकीय मंडळी आणि स्थानिक नेत्यांचा समावेश असल्यानं नमूद करण्यात आलं आहे. तब्बल 22 जणांचे नावे घेतली आहेत. या हप्तेखोर अधिकाऱ्यांच्या आडून गुंडाराज निर्माण होत असून जनतेला प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. हा अत्याचार थांबण्यासाठी या भागात चांगले प्रामाणिक अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी अशी मागणी या पत्रात आहे. मात्र तसे न झाल्यास आमची 100 जणांची गँग असून ती सर्वांचा खात्मा करेल अशी धमकी पत्राच्या माध्यमातून देण्यात आली. पुढे गब्बरने जिल्ह्यातील अत्याचार झालेल्या घटना दडपण्यासाठी राजकीय मंडळींनी हस्तक्षेप करू नये, त्यांनी कायद्यात राहावं, अन्यथा त्यांचा शरद मोहोळ किंवा गजू तौर करू अशी धमकी देखील या पत्रात देण्यात आली आहे.